मस्त आपली अशी कुरकुरीत भजी तयार झाली. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नाश्त्याला करायचं आहे. मगाशी बघा जवळजवळ 1-1.5 तास झालं मी डाळी भिजत घातल्या होत्या. ही चण्याची डाळ आहे आणि ही मुगाची डाळ आहे. अगदी एका छोट्याशा वाटीने भिजत घातलेल्या बघा, ह्या वाटीने भिजत घातलेल्या, तर भिजून चांगली भरपूर डाळ झाली. मी आज भजी करणार आहे. नेहमी नेहमी पिठाची भजी करून कंटाळा येतो, तर म्हटलं आज वाटल्या डाळीची भजी करूया आपण मस्त. ह्या डाळी मी भिजत घातलेल्या मस्त भिजल्यात चांगल्या, आता वाटून घेते. त्यात मी घालणार आहे बघा ह्या लसूण घालणार आहे थोडासा, ह्या 4 मिरच्या आणि हे थोडंसं आलं, जिरं आणि मीठ असं घालून पाणी न घालता वाटून घेणार आहे. मीठ घालते यात आणि पाणी न घालता वाटून घ्यायचं. थोडा वेळ लागतो पण पाणी नाही घालायचं. मीठ घातलं, वाटून घेते. हे बघ, अजिबात पाणी नाही घातलं. एका दुसरी डाळ अख्खी राहते, त्याचं काही नाही राहिले तरी चालते. आपण डाळवडे करतो त्यासाठी तर डाळ जाडसरच वाटलेली असते. दाखवते तुम्हाला. त्यात मी ही कोथिंबीर घालते बारीक चिरलेली. हा एक मोठा कांदा उभा चिरलाय बघा, उभा चिरलाय बारीक, तो घालते. भरपूर कांदा घातलाय. मीठ तर आपण वाटताना घातले. हळद आणि जिरं घालते. सोडा वगैरे काय घालणार नाही मी. जिरं घातलं आणि हळद. चांगलं मिक्स करून घेते.
तेल ठेवलं आहे तापायला कढईत. अजिबात पाणी नाही घातलं त्यात मी. असं मिक्स करून घेते. हे भांडं वगैरे पुसून घेते स्वच्छ. भजी करायला घेते. तेल तापलं, तापले तेल. तेल तापलं की जरा गॅस बारीकच ठेवायचा, म्हणजे ते आतपर्यंत छान भजी कुरकुरीत तळली जातात. मोठा गॅस केला की काय होतं, पटकन ती लाल होतात, पण मध्ये आतमध्ये कच्ची राहतात. मंद आचेवर तळली. मस्त अशी वाटल्या डाळीची कुरकुरीत कांदा भजी आपली तयार झाली.
मस्त कुरकुरीत भजी. कशी वाटली कमेंट करून सांगा. नेहमी नेहमी पिठाची भजी करण्यापेक्षा आपण अशी पण कांदा भजी छान करू शकतो, कुरकुरीत एकदम. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.